नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आता आपण रुमाल कसा बांधायचा या संदर्भात आपण व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. आता हे उन्हाळ्याचे दिवस, एप्रिल ते मे महिना चालू आहे आणि बरेचसे लोक उन्हाच्या पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान चालू आहे मित्रांनो. आणि तापमान चालू असल्यामुळे बरेचसे शेतकरी जे बांधव आपले मित्रमंडळी आहे तर ते एक बोलले की ते रुमाल कसा बांधवायचा त्याचा व्हिडिओ बनव की जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचेल आणि कुठेतरी ऊन लागणार नाही आणि कुठेतरी दवाखान्याचा खर्च वाचेल. त्यासाठी मित्रांनो आज आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. रुमाल कसा बांधवायचा आपण पाहतोय मित्रांनो, हा रुमाल आहे, बागायत रुमाल आहे मित्रांनो. आपण पाहतोय तर आपण याची घडी करून घेऊ. पहिला मुद्दा घडी करून घेऊ. हे पहा मित्रांनो, असा रुमालाची घडी करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बांधून घ्यायचं आहे. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला बांधून घ्यायचं आहे जेणेकरून आपला उन्हापासून बचाव होईल. आणि आता समजून घ्या, बरेचसे जे, जे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान चालू आहे आणि बरेचशा लोकांना ऊन लागतं आणि उन्हापासून वाचवण्यासाठी आपण जुगाड सांगतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, रुमाल कसा बांधवायचा तर तापमानापासून आपला बचाव होणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि बागायत रुमाल घेतलेला आहे पुन्हा, तुमच्याकडे जो असेल तो पहा. आता समजून घ्या आपल्याकडे आता हा मागचा पंदा आहे मित्रांनो. आता दोन पंदे आहे तर दोन पंद्यामधला आपल्याला एक पंदा कोणताही घेणार आहे जेणेकरून आपला उन्हापासून बचाव होईल. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपण एक पंदा घेतलेला आहे, दोन पंदे आहे तर दोन पंद्यामधून एक पंदा आपण घेतलेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही लाईव्ह आहे मित्रांनो. तर आपल्याला एक पंदा घ्यायचा आहे तर एक पंद्यामधून आपला बचाव होतोय. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आपल्याकडे असा अशी घडी मारून घ्यायची मित्रांनो, जेणेकरून आपला उन्हापासून बचाव होईल. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, असा रुमाल घ्यायचा आहे जेणेकरून आपला उन्हापासून बचाव होईल. आणि अशा रीते मित्रांनो आपल्याला तुम्ही पाहू शकता लाईव्ह आहे, अशा रीते आपल्याला रुमाल बांधायचा मित्रांनो, जेणेकरून आपला उन्हापासून बचाव होईल आणि आपल्याला कुठेतरी ऊन लागणार नाही मित्रांनो. सोपी आणि साधी पद्धत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?